जागृती गीत ऐकूया. सर्वांनी आपल्या घरी, आपल्या गल्लीमध्ये, आपल्या आजूबाजूच्या परिसरात प्रत्येकाला सांगायचं आहे की मतदान हा आपला अधिकार आहे आणि तो आपण बजावला पाहिजे. म्हणून प्रत्येकाने मतदान करायचं आहे. तर हे मतदानावर आधारित गीत आपण आता ऐकूया. ठीक आहे. चल र दादा, चल ग ताई, संकल्प करू. चल र दादा, चल ग ताई, संकल्प करू. अधिकाराचा वापर करून मतदान करू. अधिकाराचा वापर करून मतदान करू. हा.
अधिकाराचा वापर करून मतदान करू. अधिकाराचा वापर करून मतदान करू.
नाही उचलणार झेंडे कुणाचे, कुणाची ना दारू. नाही उचलणार झेंडे कुणाचे, कुणाची ना दारू. कर्तबगार भारतीय आम्ही जागृती करू. कर्तबगार भारतीय आम्ही जागृती करू.
अधिकाराचा वापर करून मतदान करू. अधिकाराचा वापर करून मतदान करू.
जात पात अन धर्म नाही पण कर्माला हेरू. जात पात अन धर्म नाही पण कर्माला हेरू. विकासाचे सरकार आपण स्थापन करू. विकासाचे सरकार आपण स्थापन करू.
अधिकाराचा वापर करून मतदान करू. अधिकाराचा वापर करून मतदान करू.
जबाबदार नागरिक आम्ही शासन उभारू. जबाबदार नागरिक आम्ही शासन उभारू. मौल्यवान मत हे आपले घरोघरी पेरू. मौल्यवान मत हे आपले घरोघरी पेरू.
अधिकाराचा वापर करून मतदान करू. अधिकाराचा वापर करून मतदान करू.
स्वार्थी लबाड भ्रष्टाचारी दूर दूर सारू. स्वार्थी लबाड भ्रष्टाचारी दूर दूर सारू. इमानी नेता निवडून आम्ही लोकशाही तारू. इमानी नेता निवडून आम्ही लोकशाही तारू.
अधिकाराचा वापर करून मतदान करू. अधिकाराचा वापर करून मतदान करू.
विकणार नाही आम्ही स्वतःला, स्वाभिमान धरू. विकणार नाही आम्ही स्वतःला, स्वाभिमान धरू. भारत भूचे महासत्तेचे अभियान सुरू. भारत भूचे महासत्तेचे अभियान सुरू.
अधिकाराचा वापर करून मतदान करू. अधिकाराचा वापर करून मतदान करू.
चल र दादा, चल ग ताई, संकल्प करू. चल र दादा, चल ग ताई, संकल्प करू. अधिकाराचा वापर करून मतदान करू. अधिकाराचा वापर करून मतदान करू.
अधिकाराचा वापर करून मतदान करू. अधिकाराचा वापर करून मतदान करू.
अधिकाराचा वापर करून
मतदान करू.
अधिकाराचा
वापर करून मतदान करू.